नमस्कार मंडळी, AnjaliS Swayampakghar तुमचं स्वागत आहे. आजचं साहित्य बघून तुम्हाला कळलंच असेल आजचा बेत आपल्या नाश्त्याचा कांदेपोहे आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. चार वाटी मी पोहे घेतले, एक चमचा मोहरी घेतले, एक चमचा जिरं घेतले, अर्धा चमचा हळद घेतल्या, बारीक शेव घेतले मी, हे घेतले शेंगदाणे घेतले ते दोन चमचे, चवीपुरतं मीठ घेतले, कढीपत्त्याचे आठ नऊ पानं घेतले, दोन कांदे मोठे घेतले बारीक चिरून, कोथिंबीर घेतले, दोन मिरच्या घेतले. चला तर सुरुवात करू. हे अशी चाळणीत घेऊन आधी चाळून घ्यायचे, काय कसपाट घाण असेल ती पडली जाते. चाळणीतच आपण पाणी वतून पोहे स्वच्छ असं भिजवून ओले करून घ्यायचे, जेणेकरून पाण्याचा अंश राहत नाही आणि पोहे चांगले मऊसूत लुसलुसीत होतात. कढई गरम झाले, आता आपण तेल घालूया. ह्यात आधी शेंगदाणे आपण घालून खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे खरपूस असे भाजले, आता हे काढून घ्यायचे, तेलातच ठेवायचे नाहीत. कांदा हे भाजताना हे जास्त करपले जातात आणि पोह्याची चव वेगळी लागते, म्हणून हे आपण काढून घेऊया शेंगदाणे. नेहमीप्रमाणे फोडणी खमंग अशी बसली की पदार्थाला चव छान लागते, त्याप्रमाणे फोडणी ही चांगली बसली पाहिजे. जिरे, आठ नऊ कढीपत्त्याची पाने आणि मिरची हे चांगलं तेलात आधी भाजायचं आणि कांदा घेतलेला दोन, हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत कांदा तेलात चांगला भाजून घ्यायचा. हळद कांदा भाजत आल्यानंतर टाकायचा, जेणेकरून हळद करपली जाणार नाही, कलर फोडणीला चांगला येतो. कांदा सोनेरी कलर झाले, आता ह्यात आपण हळद घालून घेऊया, म्हणजे हळद करपली जात नाही आणि कलर छान येतो. आता आपण पोहे नितळत ठेवले होते ते घालून घ्यायचे आणि हलक्या हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पोहे मिक्स करून झाले, त्यात आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचं. छान असे मऊसूत लुसलुशीत पोहे असे झाले. आता यात आपण कोथिंबीर टाकून घेऊया, मिक्स करून घ्यायचे. बघू शकता पोहे किती छान मऊसूत लुसलुशीत झालेत. मस्तपैकी पोहे आणि चहा सगळ्यांच्या आवडीचा नाश्ता. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण शेंगदाणे तेलात भाजून खरपूस काढून घेतले होते, ते आता ह्यात मिक्स करायचे आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचे. खमंग असा स्वाद, संगतीला चहा, मस्तपैकी खिडकीत बसून असा स्वाद घ्यायचा. रेसिपी तयार आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.